कर्जमाफी नव्हे, कर्ज, घर, शेती नुकसान भरपाई द्या, सुप्रिया सुळेंनी सांगितले मदतीचे तीन टप्पे. पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे पैशांची मागणी करावी, कारण शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तीन टप्प्यात काम करावं लागणार आहे. सध्या तात्काळ मदत म्हणून शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणं आवश्यक आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा कर्ज उपलब्ध करून देणं आणि शेतकऱ्यांच्या घरांचे आणि शेतीचं नुकसान भरून काढणं, अशा तीन टप्प्यात सरकारला काम करावं लागणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. झक मारली, पवार कुटुंबाला आम्ही निवडून दिलं, बारामतीत लक्ष्मण हाकेंची जीभ घसरली. पवार कुटुंबांवर लक्ष्मण हाकेंचा पुन्हा हल्लाबोल. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद टोकाला पोहोचला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करत असताना ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाला एकत्र करण्यासाठी मेळावे आणि दौरे सुरू केले. बारामतीत 5 सप्टेंबरला ओबीसी एल्गार मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती. तरीही मोर्चा काढून हाके यांनी पवार कुटुंबांवर गंभीर आरोप केले. झक मारली आणि पवारांना निवडून दिलं, अशी घणाघाती टीका त्यांनी केली. मोर्चानंतर हाके यांच्यासह 14 जणांवर गुन्हा दाखल झाला. बुधवारी बारामती पोलीस ठाण्यात हजर झालेल्या हाके यांनी अटकेची मागणी केली, मात्र पोलिसांनी नोटीस देऊन सोडलं. हाके यांनी अजित पवारांवर अटकेचा डाव रचल्याचा आरोप केला. यामुळे राजकीय वातावरण तापलंय. कोल्हापुरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान राबवल्या जाणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार राष्ट्रीय अभियानाला कोल्हापूर जिल्ह्यात महिलांचा उत्साहवर्धक प्रतिसाद मिळतोय. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत 74,737 महिलांच्या आरोग्य तपासण्या झाल्यात. जिल्ह्यातील 81 आरोग्य वर्धिनी केंद्र, नगरपालिका आरोग्य केंद्रे, 413 उपकेंद्रांमार्फत 1993 शिबिरात 57,313 महिलांनी सामान्य तर 17,424 महिलांनी विशेष तपासण्या करून घेतल्यात. यात 9602 गरोदर मातांनी प्रसूतीपूर्व तपासणीचा लाभ घेतला. रक्तदाब, मधुमेह, कर्करोग, क्षयरोग, रक्तक्षय यासह लसीकरण, समुपदेशन, मासिक पाळी स्वच्छता, आयुष्यमान वंदना कार्ड, रक्तदान, अवयवदान नोंदणी असे उपक्रम राबवले गेलेत. पालकमंत्र्यांनी सर्व महिलांना शासकीय आरोग्य सेवांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी सांगितलं की महिलांच्या सहभागामुळे हे अभियान यशस्वी ठरलंय. निरोगी समाजाच्या दिशेनं मोठं पाऊल उचललं गेलं. शेतकऱ्यांसाठी महाविस्तार AI app. शेतकऱ्यांना हवामान बदल, बाजारपेठेतील चढउतार आणि माहितीच्या अभावामुळे अनेक आव्हानांचा सामना करावा लागतोय. यावर उपाय म्हणून कृषी विभागानं महाविस्तार AI हे अत्याधुनिक ॲप लॉन्च केलंय. मराठी भाषेत उपलब्ध असलेलं हे ॲप कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्यानं शेतकऱ्यांना रिअल टाइम हवामान अंदाज, बाजारभाव, तज्ज्ञांचा सल्ला आणि आधुनिक शेती पद्धतीचं मार्गदर्शन देते. ॲपमधील AI chatbot शेतकऱ्यांच्या प्रश्नांना त्वरित उत्तर देऊन पिकांचे रोगनिदान आणि उपाय सुचवते. याशिवाय कृषी योजनांची माहिती, अनुदान आणि व्हिडिओ मार्गदर्शन उपलब्ध आहे. महाविस्तार AI शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यास मदत करते. गुगल प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा आणि शेतीत डिजिटल क्रांतीचा भाग व्हा, असं आवाहन जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी केलं.
सेनापती सुभेदार बाजी, कोल्हापूरच्या वाघांचे अनोखे बारसे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील वाघांना ऐतिहासिक नावं. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील वाघांचे आता बारसं झालं. स्थानिकांनी त्यांना सेनापती, सुभेदार आणि बाजी अशी ऐतिहासिक नावे दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील सरदारांच्या पदव्यांवरून प्रेरित हे नामकरण चर्चेचा विषय ठरलंय. या नावांमुळं स्थानिकांचा वाघांशी आत्मीय संबंध दृढ झालाय. संवर्धनाबरोबरच लोकसहभाग वाढलाय. प्रकल्पात सध्या 3 वाघांचं अस्तित्व आहे. शासकीय कागदपत्रांमध्ये वाघांना सांकेतिक क्रमांक असले तरी पर्यटकांचे आकर्षण वाढवण्यासाठी निसर्गप्रेमी आणि गाईड आणि वनमजुरांनी सुचवलेली ही नावं वन विभागानं स्वीकारली. जिल्ह्यातील 2002 नंतर मतदारांची होणार सखोल चौकशी. भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील 2002 नंतर नोंदणीकृत मतदारांची सखोल चौकशी होणार आहे. ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या या प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनानं तयारी सुरू केली आहे. 2002च्या मतदार यादीत नाव असलेल्या मतदारांकडून पडताळणी अर्ज भरून घेतला जाईल, तर 2002 नंतर यादीत समाविष्ट झालेल्या मतदारांची घरोघरी जाऊन तपासणी होईल. यात मतदाराचा पत्ता, राहण्याचा कालावधी, राज्यातील रहिवास आणि इतर मतदारसंघातील नोंदणी तपासली जाईल. प्रत्येक मतदारसंघ आणि मतदान केंद्रनिहाय यादी तयार करण्याचं काम सुरू आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.